नमस्कार आज आपण गुरुवारचे श्री महालक्ष्मी व्रत या संदर्भात माहिती बघणार आहोत ही पूजा आपण स्वतः करू शकतो फक्त ती करताना मनोभावे करायची आहे देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारगून घ्यावी फरशी असल्यास पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावी ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा त्याच्या सभोवती रांगोळी घालावी थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावे स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यावा तो पाण्याने पूर्ण भरावा एक सुपारी एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डहाळ्या किंवा पाच पाने कळशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा हळद व कुंकवाची बोटे कळशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी लावावीत तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कलश नीट ठेवावा श्री महालक्ष्मीचे चित्र कलशाला टेकून ठेवावे ओम केशवायन महा ओम नारायण महा ओम माधवायन महा हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदायन महा असे म्हणून हातातील पाणी तामाणात सोडावे नंतर देवीला स्नान घालावे हळदी कुंकू पुष्प वाहून देवी पुढे अगरबत्ती ओवाळावी धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यावर देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी देवीच्या चौरंगासमोर एक पाठ मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमनाष्टक म्हणावे हे नमनाष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रुप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी मग निरांजन ओवाळून आरती करावी रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी एखाद्या गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कळशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या वेग वेग पाच ठिकाणी ठेवावीत कळशातील पाणी झाडांमध्ये ओतावे देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व एकूण आठ गुरुवार होईपर्यंत श्री महालक्ष्मीची पूजा करावी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी सुख आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला महत्व आहे आता बघू श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी व्रत नियम हे व्रत समाधान शांती ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजा विधी करावा कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येते दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी अशा प्रकारे आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व वा महात्म्य वाचावे उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व वा कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकथेची एक प्रत द्यावी शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात व्रताच्या दिवशी उपवास करावा फक्त केळी दूध फळे खावी रात्री भोजन करावे पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात हे व्रत करताना काही आकस्मित अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कडून करून घ्यावी उपवास मात्र आपण स्वतः करावा अशा वेळी तो गुरुवार आठ गुरुवार मध्ये धरू नये एकादशी शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही रात्री हवे तर भोजन करू नये काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा फलाहार घ्यावा व्रत पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा स्वासाची चांगली जाणीव जाणवते व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवाव्या नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा